घोडबंदर महामार्गावरील सेवा रस्ते जोडणीची कामे जोपर्यंत पूर्ण होत नाही तोपर्यंत एकतीस डिसेंबरपर्यंत अवजड वाहनांना रात्री बारापर्यंत बंदी घालण्यात यावी, असे आदेश राज्याचे परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी दिले होते. मात्र घोडबंदर मार्गावर अवजड वाहनांना बंदी घालणे शक्य नसल्याचं वाहतूक विभागाच्या वतीने स्पष्ट करण्यात आलंय. अवजड वाहनांना बंदी घालून या वाहनांना पर्यायी मार्ग नसल्याचं या विभागाचं म्हणणं आहे. तर भिवंडीमध्ये या वाहनांना विरोध होत असल्याने परिवहन मंत्र्यांनी दिलेल्या आदेशांची अंमलबजावणी करणे अशक्य असल्याने दररोजच्या वाहतूक कोंडीतून ठाणेकरांची सुटका नाहीच या निमित्ताने समोर आलंय. घोडबंदर मार्गावरील प्रकल्पांचा आढावा घेण्यासाठी प्रताप सरनाईक यांनी ठाणे महापालिकेत नुकतीच एक महत्त्वाची बैठक आयोजित केली. या बैठकीला M M R D A, Thane महापालिका आणि वाहतूक विभागाचे अधिकारी देखील उपस्थित होते. ठाणे, मुंबई, नवी मुंबई, पालघर आणि गुजरात भागातील वाहतुकीसाठी घोडबंदर हा मार्ग महत्त्वाचा मानला जातो. या मार्गावरून अवजड वाहनांसह स्थानिक रहिवाशांच्या वाहने याच मार्गावरून प्रवास करतात. या मार्गावरून मुख्य आणि सेवा रस्ता जोडणी तसेच मेट्रो प्रकल्पाचे काम अशी एकाच वेळी कामे सुरू असल्याने महामार्ग अरुंद झाला आहे. त्यामुळे या मार्गावर दररोज वाहतूक कोंडी होत आहे. त्यातच गायमुख रस्त्याची दुरावस्था आणि डोंगर भागातून वाहून येणारे पावसाचे पाणी यामुळे कोंडीत भर पडते. या कोंडीमुळे नागरिक हैराण झाले असून ही कोंडी सोडविण्यासाठी परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी सेवा रस्ते जोडणीची कामे एकतीस डिसेंबरपर्यंत करून तोपर्यंत घोडबंदर मार्गावर सर्व अवजड वाहनांना बंदी घालण्याचे आदेश दिले. अशा प्रकारे परिपत्रक काढण्याचे निर्देशही त्यांनी वाहतूक उपायुक्त पंकज शिरसाट यांना दिले. सकाळच्या वेळेस घोडबंदर अवजड वाहनांना बंदी घालल्यानंतर आधीच वाहतूक कोंडीने त्रस्त असलेल्या भिवंडीमध्ये आणखीनच वाहतूक कोंडी वाढल्याने याचाही विरोध करण्यात आलाय. तर दुसरीकडे भिवंडीत अवजड वाहनांना कायमस्वरूपी बंदी घालण्यात आली आहे. The police news bureau, Ghodbunder.